जवळ शहाण्णव सत्त्याण्णव पासून येतो आम्ही, शाळेत असल्यापासून.
म्हणजे तुमच्या शाळेत असल्यापासून तुम्ही येत आहे.
येतो इकडे हा.
ओके.
हे नऊ दिवस आम्ही सगळे एकत्र येऊन देवीची पूजा अर्चा करतो.
नऊ दिवस.
अच्छा.
आणि दसऱ्याच्या शेवटच्या दिवशी आम्ही जो काय देवीचा मान आहे, पाच नारळाची ओटी किंवा पाच नारळाचं तोरण, हे आम्ही सगळे मित्रमंडळ म्हणून करतो.
ओके. हम्म. तुमचा काय अनुभव आहे?
त्यामुळे हे
अनुभव माझा आहे बघा, अनुभव माझा हे बघा इथे स्वरा कार्यालय माझी मुलगी.
हे आमच्या समीर दादाची मिसेस. हा, यांचा अनुभव.
आज धनश्री आणि त्यांचे सौरभ आज दोघं लेकरं एकत्र इली आहेत तुझ्या स्थानावर. आज त्यांनी आशीर्वाद घेतल्याने नतमस्तक झाले आहेत, त्यांच्यावर कृपादृष्टी ठेव. आज लेकरा शहरात सवासणी मिळून द्या, त्याची पिळगी वाढवूची आहे, ती पिळगी वाढवून तुझा आशीर्वाद होया. आज आमचं योगेश गावकर आज बाबा त्याचा गाराणा गेल्या वर्षीचा परत उजवतोय. त्या उजवण्याच्या आधी बाबा माझ्याकडनं का चुकला मागला असेल ना क्षमा कर, पण लेकराचं काय असाल तर तुझ्या पत्रात घे आणि लेकराचं पुढचं न्याय मिळवून दे.
होय महाराजा.
लेकरा पुढच्या वर्षी जोड्यान तुझ्या दारात येऊ होईल.
होय महाराजा.
आणि आणि दुसरं आमचं प्रीतम सावंत आज त्याची व्यवस्था परिपूर्ण केलंस, त्याची मठी बांधून दिलंस, नवीन मठी बांधून देतस देतस ना रे? हा, तर त्याची व्यवस्था त्याच्या त्याच्या जी लक्ष्मी त्याका वही होती मटियासाठी ती परिपूर्ण आज तुझ्या दरबारात येऊन पूर्ण झालेली.
नमस्कार मित्रांनो, मी योगेश गावकर, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या आज मी आलो जीवदानी मंदिरमध्ये, आपल्या bhandup राहत्या घरी. गेली पन्नास वर्ष आपल्या इकडे जीवदानी आईच्या इथे सोहळा साजरा केला जातो. आणि विशेष सांगायचं म्हणजे गेली पंचवीस वर्ष आपले मित्रमंडळी दीपोत्सव साजरा करतायत. चला तर मग जाऊया बघायला. हे आपले प्रशांत दादांची एंट्री झालेली आहे. <laughs>
इथे सांभाळा जरा लागेल पायाला.
घेतला प्रसाद समीर?
पहिला असं वाटी करायला सांगितलं तुका हात कशी घालून
अजून पातळ सर्व.
अरे हा, मध्ये.
तू फोटो करायला आलायस की काय करायला आलायस? काम कर.
तो पाणी लावा त्याला पाहिजे, त्याला पाणी लावा.
किती मे आणि
प्रशांत दादा, हे आपण दिव्यांचा मान जो चा, चालू केलाय तर कधीपासून केलाय तो?
एकवीस दिवस.
एकवीस दिवांचा हा मान आहे. हा आम्ही जवळजवळ एकोणीसशे सत्त्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव पासून चालू केलाय. आमची दहावी, आम्ही सगळा आमचा ग्रुप आहे शाळेचा, मुलांचा, नवजीवन शाळेचा.
अरे वा. अच्छा.
अं, पूर्ण ग्रुप, जितके आमचे मुलं मित्र आहेत ते सगळे ह्या मा ह्या खास ह्या मानासाठी दिव्यांच्या सगळे एकत्र जमा होतात.
हा.
कोण कुठे किती लांबून असले तरी ते येतात.
मला मलाच माहित नाही.
अच्छा.
जवळ शहाण्णव सत्त्याण्णव पासून येतो आम्ही शाळेत असल्यापासून
म्हणजे तुमच्या शाळेत असल्यापासून तुम्ही येत आहे.
येतो इकडे. हा,
ओके.
सगळे काकी, हे शासकीय फॅमिली पूर्ण आम्हाला एकदम घरच्यासारखं, स्वतःच्या मुलांसारखं आम्हाला पूर्ण वागणूक देतात.
ओके.
मंदिरात देवीची सेवा घडवून घेते, देवी स्वतः से- सेवा घडवून घेते आम्हाला
नऊ दिवस.
अच्छा, चांगली गोष्ट आहे.
नऊ दिवस. इथं म्हणजे सगळे नऊ दिवस आरतीला आवर्जून येतात.
अजून
आम्ही लोक पण आमची कामे हे करून ऍडजस्ट करून सगळे येतो, हजर होतो. पण खास देवांसाठी तर सगळे इकडे हजर होतात. परत दसऱ्याला पण देवीचा मान करतो.
ओके.
देवीला अं, उटी बिटी करून देवीचं गाराणं करून देवीकडे मांडतो आमचं सगळ्यांचं.
अच्छा.
आणि सगळं पद्धतशीर करून खूप जाम जाम धमाल करतो.
ओके. मग आता ह्या navratri त आणि आतापर्यंत तुम्ही दिवे लावत आलात, तर तुमचा असा काय अनुभव आहे का?
अनुभव म्हणजे सा- सांगायचा अनुभव, हे दिवे जे आता तुम्ही बघाल, जे आम्ही पेटवू, हे प्रज्वलित करू, जो प्रज्वलित करेल दिवा ज्याला मान भेटेल, तो जर बॅचलर असेल तर पुढच्या वर्षी त्याचं लग्न फिक्स
ती वात डबल कर. नाही नाही, त्याला अजून एक लाव. हा, ओके, दोन कर. दोन
अच्छा. <laughs> मनोकामना.
झालंय तुझं?
आले त्याला दोघांची ती
लग्न झालंय.
म्हणजे नवस जो नवस बोलल्यासारखाच आहे ते.
आणि हा नवस, हा नवस, हा हे ग- दिव्यांची गंमत आहे.
उद्या ना.
ओके.
<laughs> उद्या समीर कारंडे आमचा.
मोठा उदार.
हा
हा, हे आमचे समीर दादा.
हो, मला तर बारा वर्ष झाले मला.
दादा, तुमचा काय अनुभव?
मला खूप अनुभव आहे याचा देवीचा.
हे तुला काय द्यायला नाही शिकवलंय? तुझे दात दाखव जरा मला, झाले का चांगलं?
अनुभव बोलायचा.
हा त्यामुळे हे आहे.
तुमचा काय अनुभव आहे? हे आमच्या समीर दादाची मिसेस.
अनुभव माझा आहे बघा. अनुभव माझा हे आहे बघा इथे स्वरा कारंडे माझी मुलगी.
हा, यांचा अनुभव.
हा, अनुभव माझा इकडे आहे.
लांडगा अनुभव आहे
विनोद दादा, तुमचा काय अनुभव?
बाबू
माझा अनुभव. काय ना, आम्ही इथे दरवर्षी येतो.
त्या बाजू बाबू बाजूला त्यांना दुकानात जरा बाजूला.
दरवर्षी वर्षभर जरी नाही आलो तरी हे नऊ दिवस आम्ही सगळे एकत्र येऊन देवीची पूजा अर्चा करतो.
बोललो तर ह्या वर्षी तरी नऊ दिवस
अच्छा.
आणि दसऱ्याच्या शेवटच्या दिवशी आम्ही जो काय देवीचा मान आहे, पाच नारळाची ओटी किंवा पाच नारळाचं तोरण, हे आम्ही सगळे मित्रमंडळ म्हणून करतो.
ओके. हम्म.
आणि ह्याची ह्याच्या पुढेही देवीने आम्हाला अशी सद्बुद्धी द्यावी आणि असा आशीर्वाद आमच्यावर ठेवावा की आम्ही वर्षानुवर्षे हे करत राहू.
ओके.
सेवा.
नक्की नक्की.
jivdani aai की.
जय.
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 आमचा अनुभव म्हणजे आपण गेली तीस वर्ष आम्ही सर्व देवीची पूजा करतोय.
ओके.
एक चांगला अनुभव येतो, म्हणजे तो शिक्षण क्षेत्रामध्ये असून येत की कामाच्या क्षेत्रामध्ये असून येत की घर परिवार असून येत, सर्वांचा भरभराट झालेला आम्हाला दिसतोय.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही न मागता आम्हाला देवी सर्व काही देते.
अच्छा.
आणि त्याची उपयुक्त म्हणून आम्ही ही सेवा कंटिन्यू पुढे ठेवणार आहे. हेच आमचं ध्येय आहे पुढचं, जेणेकरून आमची पुढची पिढी पण इथे येऊन देवीची सेवा करेल.
हा, ओके. म्हणजे आतापर्यंत आपल्या जीवदानी आईने सगळ्यांची इच्छा पूर्ण केलेलीच आहे.
पूर्ण केलेलं आहे आणि सगळ्यांना यश दिलेलं आहे. आणि तेच अं, देवीजवळ अं, प्रत्येकाचं मागणं असतं की आम्ही कुठल्याही निस्वार्थीपणे आम्ही देवीची सेवा करतो आणि देवी आम्हाला सर्व काही
ओके.
ते करून हा, करून घेतो.
देते.
आणि एक मोठा एक बोलतो ना, एक मनात एक असा काय बोलतो, एक मोठा उत्साह असतो असा मोठा सण कसा दिवाळी दसऱ्यासारखा, दसऱ्याचा सणच आहे पण एक मोठे बोलतो एक जल्लोष साजरा करतो, असा एक जोश असतो अंगात, असा मस्त वाटतं, एकदम भारी असं आवडतो, जाम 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 धमाल.
हा हा हा. आवडतं सगळं.
सांग आता, एवढी चांगली खबर दारात झाली देवीच्या पूर्ण.
आता हे हातामध्ये काय आहे तुझ्या?
हा काकड्यांचा मान, जसा आरस तुम्ही एकवीस दिव्यांचा आरस देवीकडे दाखवणार आम्ही, ओवाळणार एकवीस दिव्यांचा आरस, तो देवीला मान जातो.
हो. अच्छा हा. ओके.
हा काकड्यांचा मान देवी देवीच्या मंदिरासमोर जी वाघोबाची घुमटी आहे,
अच्छा.
त्या वाघोबाच्या घुमटीला म्हणजे त्या वाघोबाला वाहनाला हा विड्यां हा काकड्यांचा पाच काकड्यांच्या विड्यांबरोबर मान झाला असा.
हम्म. ओके.
मग हे विडे प्रज्वलित होणार त्या स्थानावर.
अच्छा, म्हणजे देवी बरोबर वाघोबाचं पण.
हा देवीसमोर दिव्यांचा मान आणि काकड्यांचा वाघोबा, असे दोन मान.
वाघोबा. ओके. छान छान.
दिवे दिवे प्रज्वलित करतोय आई मातेश्वरी, ते मान्य कर आणि आमच्याकडे वंशाला घराला मालक दे. मालक की मालकीण पाहिजे?
मालकीन मालकीन मालकीन
मालकीन मालकीन.
मालकीण.
पाहिजे.
अरे हा, असं काय म्हणजे नाही
मालकीन.
तुम्ही उलटा काय बोलता?
विचारलं,
कापूर.
नाही तर ती घेऊनच येईल दोघांना एकदा.
विचारलं त्या का
मोठा जोक आहे. बस बस भेटलो.
हा चले पेटव, मधला पेटव पहिला, चल.
तू तयारीत राहू फक्त. jivdani aai की गडावरच्या आईचा.
वरती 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 कर जरा, वरती करते वाट.
हा हा, वरती का दुसरी घे ना.
एका गाठीने योगले तू प्रीत,
इकडे जास्त
समीर हा हातावर येईल बघ, तू वरतून टाकतोय.
घे दुसरी घे. हा तेच.
तू काडीने हे वाट वाट वर करत जवळ.
दुसरं घे ना, हे घे.
घे घे, इकडची इकडची पुढची घे, पुढची पुढची घे, घे पुढची.
ही पेटव.
हा, व्हेरी गुड. चालू कर.
कोण राहिले?
चल आता बाकीचे घे प्रशांत. चल चल चल, तू नको टाकू बसू.
तो काय तो राहिला तो तो
घे घे घे.
नाही, सुक्क हे झालं ना ते.
परशुचा भाव
फोटो काढून घ्या.
हे ना पण.
हा बघा.
हा हा ती वाट. हा.
हे घे बाबूकडे दे, बाबू घे.
असं ठीक आहे. एक
हे बाबू घे,
निलेश घे ना.
लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
बाबूकडे काकडे दे पेटवायला.
बसून कर, बसून कर. काय नाही रे, हळूहळू घाई नको करू. उशीर झाला तरी चालेल.
ते मधली पेटव, मधली मधली.
पहिली मध्ये पेटव नाही. झोपली.
अरे साईडला घे ना तू. घे साईड.
हे आरती
आरती घेऊया.
आणि आरती घेऊन तेव्हा आता
काकड्या तर सावकाशपणे घेऊन तिकडे दिवे विनोदकडे दे काकड्या.
दुःख करता दुःख
करता.
जरा उचला. ते तू ये.
हे बाबू
यांचा पुढे जर घे, कॅमेरा घे, आपला मोबाईल घे.
दिव्याकडे दे.
आई अंबाबाई तुला घालीन मी स्थान.
आई अंबाबाई तुला घालीन
साडी चोळी नेसवून करते पूजन आता जोगवाले.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. देवी जीवदानी माते की गडावरच्या आईचा.
जय समर्थ महाराजा भूमीच्या भगवंत आकारा निरंकरा देवता भांडुपेश्वरा गावदेवी स्थानिक देवा मुंबादेवी महालक्ष्मी माते.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराज.
होय महाराज.
आज आज तुझ्या स्थानात तुझ्या मठीत ज्यांनी ज्या शासने आज पिलावरची शासनेची इली आणि तुझ्या मठीत खूप ठोकल्यान आणि तुझ्या इकडे वसवल्यान तुका आज तुझी त्या मठ्यात तुझी शोभा केल्यान तुझं स्थान मांडल्यान आज तुझी पूजा अर्चा तुझी दीपबत्ती केल्या ना त्यांनी आज ती मान्य करून घे.
इकडे हात जोड, हात जोड.
जो कोण शासनी इलो आणि ते तुझं वस जोडल्यान इकडे तुझ्या वसाबरोबर एक मत केल्यान तुझ्या बरोबर आणि या लेकरांका सगळ्यांका एकत्र आणून तुझा गोप तू गोपाळ आज साजरो केला ना इकडे आज तुझ्या आज शोभा मांडल्या ना आज एकवीस दिव्यांची आरस केल्या ना ही आरस मान्य करान घे.
होय महाराजा.
आज लेकरांनी सगळ्यांनी येऊन एक मताने एक विचारांनी जे दिवे एकवीस दिव्याचे पेटवल्यानी आहात काकडी पेटवल्यानी आहात जो वाघोबा बसवल्या ना त्या वाघोबाकडे काकडे पेटवल्याने आहात आज दिव्यांचा आणि काकड्यांचा एक मत कर आणि आज
होय महाराजा. होय महाराजा.
होय महाराजा.
लेकरांची जी राटी मर्यादा त्या मर्यादेवर तुझी मर्यादा एक कर.
होय महाराजा.
आज अंधार मेळ्यान तू सगळ्यांची जी गाराणी तू जाणतस जाणतस गावराटी मर्यादेबरोबर त्यांचा मत एक कर मावळे वसाबरोबर त्यांचा एक मत कर. काय चुकलं मागलं असेल त्याच्यातून तर लेकरांका क्षमा कर. केल्या कर्तव्याला लेकरांचे यश दे आणि शहरात सव्वाशेर मिळवून दे.
होय महाराजा.
काय चुकलं मागलं असेल तर क्षमा कर.
होय महाराजा.
होय महाराजा.
होय महाराजा.
जावई आणि हे हा.
हा आणि आज आमच्या शासकीय कुटुंब ज्यांनी आज ज्या वासाने इकडे आणून स्वतःची पिलावर वाढवल्या तुझ्या आशीर्वादाने आज त्यांचा लेकरू धनश्री
धनश्री
ये नाही पुढे.
आहेत आहेत
ये बाय जावा जावई.
बघा.
आज आज धनश्री आणि त्यांचे सौरभ आज दोघं लेकरं एकत्र इली आहेत तुझ्या स्थानावर.
सौरभ.
आज त्यांनी आशीर्वाद घेतल्याने नतमस्तक झाले आहेत त्यांच्यावर कृपादृष्टी ठेव. आज लेकरा शहरात सव्वाशेर मिळून दे. त्याची पिळगी वाढवूची ती पिळगी वाढवून तुझा आशीर्वाद होया त्यासाठी त्या लेकराची परिपूर्ण रखवाली तू घे आणि परिपूर्ण तुझी रखवाली घेऊन आज ते लेकरं तुझ्याकडे शरण येली आहेत तर परिपूर्ण व्यवस्था तिची पुढची तुझी तुझी जिम्मेदारी आहे. त्या परिपूर्ण न्याय आज तुझ्या तिचा न्याय पूर्ण तुझ्या पदरात टाकतय. काय तो न्याय अंधार तू जाणतस तर परिपूर्ण तू करून घे. काय चुकलं मागलं असेल लेकराकडनं तर क्षमा कर आणि लेकराक शहरात सवाशेर मिळून दे.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
होय महाराजा. आता ती
आज आमचं योगेश गावकर आज बाबा त्याचा गाराणा गेल्या वर्षीचा परत उजवतोय. त्या उजवण्याच्या आधी बाबा माझ्याकडनं का चुकला मागला असेल तर क्षमा कर, पण लेकराचं काय असत तर तुझ्या पत्रात घे आणि लेकराचं पुढचं न्याय मिळवून दे.
ताटली आहे खाली, ताटली आहे खाली, ताटली कुठे?
होय महाराजा.
लेकरा पुढच्या वर्षी जोड्यान तुझ्या दारात येऊ होईल.
होय महाराजा.
होय महाराजा.
आणि दुसरं आमचं प्रीतम सावंत आज त्याची व्यवस्था परिपूर्ण केलंस, त्याची मठी बांधून दिलंस, नवीन मठी बांधून देतस देतस ना रे?
होय महाराजा.
हा, तर त्याची व्यवस्था त्याच्या त्याच्या जी लक्ष्मी त्याका वही होती मटियासाठी ती परिपूर्ण आज तुझ्या दरबारात येऊन पूर्ण झालेली आहे, झाली आहे ना?
होय महाराजा.
हा, तर पुढच्या वर्षात त्या मठीची पूर्ण न्याय घेऊन खबरदारी घेऊन तो परिपूर्ण न्याय तुझ्या दरबारात आणेल. आणशील ना?
होय महाराजा.
चुकला मागला असेल तर क्षमा कर.
होय महाराजा.
आणि जी लेकराची अंधार मिळाली सगळी उभी होत, सगळ्यांचा न्याय घे, सगळ्यांची घरमटी आकाराची जी खबरदार खबरदारी आहे, जबाबदारी आहे सगळी तुझ्या पदराचा. आम्ही अज्ञान लेकर असाव असाव ना?
होय महाराजा.
चुकला मागला असेल तर क्षमा कर. jivdani आईचा.
उदो उदो
गडावरची आईचा, उदापूरची भवानी माते की.
उदो उदो. जय.